आज भारतीय जनता पार्टीचे सातारा तालुका आणि जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समिती उमेदवारांचे अर्ज दाखल झालेले आहेत आणि जिल्हा परिषदची निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या कमळच्या चिन्हावर आम्ही लढवतोय आणि सर्व जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून येण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीनं प्रयत्न करू आणि भाजपच्या माध्यमातून येणारी जिल्हा परिषद ही भाजपच्या विचाराची कशी होईल हा आमचा प्रयत्न राहणार आहे मला खात्री आहे की जिल्ह्यामध्ये ही म्हणजे अगदी गावात वाडी वस्तूपर्यंत भारतीय जनता पार्टीची ही ताकद पोचलेली आहे संघटना तिथं निर्माण झाले ह्याचा फायदा आमच्या उमेदवारानं नक्की होईल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात आम्ही सर्व निवडणुका लढवतो आहे आणि देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाचा करिश्मा हा महाराष्ट्रानं बघितला आहे देशानं बघितलेला आहे आज महानगरपालिकेच्या निवडणुका असतील नगरपालिकेच्या निवडणुका असतील त्याच्या आधी झालेल्या विधानसभेच्या निवडणुका असतील हे एक कर्तबगार कर नेता आणि खंबीर नेतृत्व काय असतं ते देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून आपल्याला आहे आत्तासुद्धा भारतीय जनता पार्टीला सातारा जिल्ह्यातील तमाम जनतेचा मोठा पाठिंबा आहे आणि आमचे जिल्ह्यातील सर्व उमेदवार हे चांगल्या मतदाधिकाने विजयी होतील आम्हाला खात्री आहे आणि चांगला, चांगला कारभार चांगलं कामकाज देवेंद्र फडणवीसांच्या आपल्या राज्य सरकारच्या नेतृ नेतृत्वाखाली आम्ही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून देऊ ज्या जिल्हा प्रशासन पंतप्रधान समितीच्या काय नाही घोळवे इच्छुक असतात सगळे प्रत्येकाची इच्छा असे आम्हाला उमेदवारी मिळाली पाहिजे त्यामुळे शेवटी अधिकृत उमेदवार जाहीर झाल्यानंतर बाकी जे नाराज असतात ते साजिक आहे कारण मागितलं म्हटल्यावर पण आम्ही नाराजांची पण समजून घालण्याचा प्रयत्न करू शेवटी जे पूर्वीपासून आमच्याबरोबर पक्षाबरोबर आहेत त्यांनी आमच्याबरोबर कायम राहावं हा आमचा प्रयत्न नक्की राहील मग नाराजांनी म्हणजे वेगळं काही भूमिका न घेता पार्टीबरोबर राहावं उद्याच्या काळामध्ये नक्की पक्षाकडनं संधी देण्याचं काम त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी होईल कमिट्या आता पुढच्या काळात होऊ घातलेल्या आहेत इतर महामंडळांच्या निवडी या निवडणुका झाल्याचं होणार आहेत अनेक बाकीच्या गोष्टी आहेत त्याच्यात कुठं ना कुठं -पुछन संधी जे म्हणजे कर्तबगार आहेत जे काम करणारे आहेत हे त्यांना दिली जाईल आता नवीन जिल्हा परिषद पंचायत समितीलासुद्धा राज्य सरकारनं निर्णय केला आहे की स्वीकृत सदस्यांचं पण इथं दिलं आहे मला वाटते जिल्हा परिषदला पाच आणि प्रत्येक पंचायत समितीला दोन असे स्वीकृत सदस्य पण आपण आता घेऊ शकतो त्याच्यामध्ये पण आम्ही जे नाराज किंवा ज्यांना उमेदवारी मिळाली नाही आम्ही म्हणजे त्यांना संधी देण्याचं दे काम आमची आम्ही महाराजांच्या गटातले काही कार्यकर्ते होते ते एकत्र येऊन काय नाही आता सगळ्यांचेच इच्छुक होते बरोबर असणारे समर्थक इच्छुक होते हे मी आता म्हटले की सगळ्यांना काही तिकीट सगळीकडं मिळाली नाही आता काही ठिकाणी माझ्याबरोबर पण असणारे नाराज झाले शेवटी पक्ष आहे पक्षाने निर्णय घेतला आहे सगळ्यांनी एकमतानं बसून निर्णय घेतला आहे मग शेवटी काम करणं आणि पुढं आपल्याला संधी कुठं मिळाली हे पाहणं महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये वेगळं देज़ें काही कोणी करेल असं मला वाटतं नारज झालेली त्यांनी मला काय फक्ट असू शकत नाही हे होणार नाही आमची बंडखोरी आम्ही ती पण समजा कोणी नारज झालेले आमचे बरोबर उदरे आम्ही त्यांची समजून नक्की करतो